आपल्याशी बोलतो.
सोलापूर जिल्ह्यातील अरण या गावामध्ये मातंग समाजातील एक 10 वर्षाच्या मुलाचा या ठिकाणी खून झालेला आहे. प्रथमतः ही घटना माणुसकीला काळिंबा फासणारी असून मी Yuva Bhim Sena सामाजिक संघटनेच्या वतीनं व सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या घटनेचा प्रथमतः निषेध करतो. आणि आज या ठिकाणी बैठकीच्या संदर्भाने या ठिकाणी असं नियोजन केलं की हे शासन, पोलीस प्रशासन या घटनेला कुठं तर दाबतंय, या घटनेची सखोल चौकशी करत नाही असा आम्हाला शंका आहे. आणि हा प्रकार एक घरकुलच्या संदर्भामध्ये आहे म्हणून असं म्हणजे पोलीस प्रशासन म्हणतंय, परंतु हा प्रकार तसा नाही, हा प्रकार नरबळीचा प्रकार आहे असं गावातून आम्हाला समजलं, त्यांच्या घरच्यातून समजलं, या ठिकाणी समाजाचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या माध्यमातून कळालं. तर ही घटना गंभीर असून या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे म्हणून येणाऱ्या 25 तारखे दिवशी आम्ही या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं, विविध संघटनेच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. आमची प्रमुखाने मागणी अशी आहे की ही घटना, या घटनेची CID मार्फत चौकशी झाली पाहिजे. ह्याच्या मागे कोण आरोपी आहेत, ह्याच्या मागे नेमका उद्देश काय होता यांचा, की ह्या मुलाला 2 दिवसापूर्वी गायब केलं आणि ह्याच्यानंतरनं ह्याचा खून झाला, म्हणजे ह्याचं मास्टर माइंड कोण आहे हे तपासणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी 25 तारखेला हे रस्ता रोको आंदोलनाचा सुरुवात करतो. पत्रकार बांधवांना विनंती करतोय की हा प्रकार खूप गंभीर आहे आणि याची दखल घेतली पाहिजे, कारण पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. ह्यांनी जे प्रकार उचलले तर तो गल्लीत नाही तर दिल्लीपर्यंत पोचतो आणि त्या कार्तिकला तुमच्या माध्यमातून न्याय 100% मिळेल. तर मी या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांना, मीडियाला, चॅनलला विनंती करतोय की आपण हा मुद्दा उचलून धरावा.